अजून एक नमुना मी आपल्या सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून आज दाखवतोय. आपण बघू शकता या रोडचं काम चालू आहे आणि त्या रोडचं काम पद्धतशीरपणे चालू आहे की नाही यासाठी आपण अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, अधिकाऱ्यांना फोन केला, अधिकाऱ्यांचा ताफा आज घटनास्थळी दाखल झाला. घटनास्थळी दाखल झाल्यानंतर काही पंचनामे करायचे असतात, काही टेस्ट करायचे असतात. त्या टेस्ट आज इथं रोडवर लाईव्हच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्र, ही सोलिंग आहे, डीएसबी आहे, डब्ल्यूबीएम आहे, मुरुम आहे आणि हे जे गड्डे आहेत हे अधिकाऱ्यांसमोर करायचे असतात, कार्यकारी अभियंत्यांसमोर करायचे असतात. मात्र अधिकारी येण्याच्या अगोदरच यांनी खडीचे थर मोजून इथं ठेवून दिलेले आहेत. म्हणजे अधिकारी येणार, नुसतं मोजमाप करणार आणि निघून जाणार. हे खडी याच्यातूनच निघलाय याचं प्रूफ मात्र अधिकाऱ्याकडे नाही. हे कमी पडलं तर आणून याच्यामध्ये टाकू शकता, मॅनेज हे होऊ शकतात. त्यात एक हुशार अधिकारी लिंबोरे म्हणून आहे, ते म्हणताय हे रोडचं बघितल्या जाईल, मात्र आधी नाली करायला मदत करा. हेही तितकंच महत्वाचं आहे. नाली झाली पाहिजे, नाली झाल्याशिवाय पाणी जाणार नाही आणि रोड मजबूत राहणार नाही. मात्र रोडच्या कामामध्ये, ठेकेदारीमध्ये हा खूप मोठा भ्रष्टाचार आपल्याला दिसून येतोय. भ्रष्टाचाराकडं, ठेकेदारीकडं आणि भ्रष्ट होणाऱ्या कामाकडं मात्र कोणाचं लक्ष नाही. नाल्या अगोदर झाल्या पाहिजे, शेतकऱ्याचा वावर अगोदर फोडला गेलं पाहिजे असे लिंबोरे साहेब आपल्याला सांगतायत. मित्र, हे सर्व काम अधिकारी आल्यानंतर होत असतं, मात्र अगोदर ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. अधिकारी आल्यानंतर फक्त मोजमाप करतायत. आणि आपण लाईव्हच्या माध्यमातून दुसऱ्या स्पॉटवर एक आपण घटना अशी आपण त्यांना करायला लावणार आहोत. त्या ठिकाणी सोन्याचं सोनं व पाण्याचं पाणी होईल. याबद्दल एक लाईव्ह मी परत एकदा करेल. धन्यवाद.
मित्रांनो, हे आहे गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे. हे शेतकऱ्यांसाठी किंवा गावकऱ्यांसाठी यांचे भरपूर असे आंदोलन तुम्ही बघितले असतील. हे शेतकऱ्यांचे कैवारी आहेत. तुम्ही यांचे आंदोलन बघितले असतील किंवा नोटा उघडण्याचे आंदोलन बघितले असतील. यांनी शेतकऱ्यांच्या विहिरीसाठी आंदोलन केलं, नोटा उधळून आंदोलन केलं व पाण्यासाठी धरणासाठी पाण्यात उभं राहून आंदोलन केलं किंवा लाईन जर गेली असेल तर त्यासाठी डी पीवर चढूनसुद्धा यांनी आंदोलन केलं. आणि अशा प्रत्येक गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे हे प्रत्येक याच्या चर्चेत असतात. आज तसंच रोडाचं काम किती बोगस आहे आणि कर्मचाऱ्यांनी खड्डा खंदून आणि तिच्यावर ग्रावर आणून ठेवले आहे आणि बरोबर त्याच ठिकाणी काम व्यवस्थित असं दावून मंगेश साबळे यांनी अधिकाऱ्यांची केली पोलखोल, ठेकेदारांना फोडला घाम. मंगेश साबळे हे गेवराई पायगा गावचे सरपंच हे नेहमी आंदोलनाच्या स्वरूपाने गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतात. मित्रांनो, आता उन्हाळा सुरू आहे आणि सगळीकडे रोडांचे कामं सुरू आहे. शासनाच्या बांधकाम विभागाच्या काही कामे केली जातात. त्याचाच आता उन्हाळा लागला आहे आणि मोठ्या प्रमाणात असे गावागावामध्ये रोडांची कामं होत आहे.
त्यावेळेस रस्त्याचे कामं केली जातात, ते किती निष्कर्ष दर्जाचे कामं केले जातात या व्हिडिओच्या माध्यमातून मंगेश साबळे हे लाईव्ह घेऊन सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कर्मचारी असं दावण्याचा प्रयत्न करत आहे की रस्त्याच्या मधोमध गड्डा खंदून आणि तिथून मटेरियल काढून दावण्याचा प्रयत्न करत आहे की किती काम इमानदारीने केले आहे असं दावण्याचा ते प्रयत्न करत आहे. पण मंगेश साबळे हे गावाचे कैवारी आणि जनतेचे कैवारी या हिशोबाने गावकऱ्यांचं कसं भलं होईल हे दावण्याचा प्रयत्न करतात आणि आंदोलन करत असतात आणि गावकऱ्यांच्या मदतीने पुढाकार घेऊन कामं करत असतात. प्रत्येक गावामध्ये मंगेश साबळे गेवराई पायगाव गावचे सरपंच असे प्रत्येक गावामध्ये सरपंच व्हायला हवे आणि असे तरुण मंडळी पुढे यायला हवे, जेणेकरून असे बोगस कामं होत असेल तर कुठेतरी ते बोगस कामं थांबवण्याचा येईल व त्याला आळा घालून काम व्यवस्थितरित्या करता येईल असे मंगेश साबळे करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर शेअर करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.